भरारी फाउंडेशनच्या वतीनं जो बहिणाबाई महोत्सव आयोजित केला, ते आयोजक दीपक दादा, विनोद ढगे, त्यांचे सगळे सहकारी, स्वागताध्यक्ष म्हणून आमचे आमदार आदरणीय राजूमामा यांनी जळगावच्या संस्कृतीमध्ये भर घालणारा, बचत गटातल्या महिलांना भरारी देणारा, उद्योजकांना केंद्र सरकारच्या MSMEच्या माध्यमातून एक दालन व्होकल फॉर लोकलच्यासाठी प्रोडक्टच्यासाठी उपलब्ध करून देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या शिवराज्याभिषेक दिनाच्या औचित्य साधून शिवाजी महाराजांच्या या विचार पोचवणाऱ्या कृतीसोबत प्रभू श्रीरामाच्या राष्ट्रमंदिराचा संदेश देणारा हा अत्यंत खानदेशातला मोठा आणि एक आगळावेगळा महोत्सव या ठिकाणी पार पडतो, याचा मनापासून आनंद आहे. दीपक दादा परदेशी, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी अभिनंदन करतो की सामाजिक संवेदना जागा ठेवत आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या शेतकऱ्यांना मदत करत असताना, गरजू विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उभं करत असताना, सांस्कृतिक वारसा जतन करत बहिणाबाईंच्या नावाने महोत्सव घेत, मला असं वाटतं एक चांगलं काम, एक आदर्श तरुणाई आपण ज्याला म्हणतो की ते एक दीपक दादाच्या निमित्ताने पुढे येते. अंमळनेर आहे खरं तर विद्येचं माहेरघर राहिलं आहे आणि अंमळनेरामध्ये होणारं साहित्य परिषद, ज्याचे स्वागताध्यक्ष आमचे मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ आहेत आणि त्या निमित्ताने केंद्रीय मंत्र्यापासून तर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे साहित्यिक या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रासाठी आणि खानदेशासाठी या अभिमानाची बाब आहे की अखिल भारतीय स्तरावरचं जे संमेलन होतं आहे, त्यामुळे निश्चित याच्यातून एक साहित्यिक, एक वैचारिक मेजवानी आपल्या खानदेशासाठी मिळणार आहे. ते गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून पंतप्रधानजींचा कार्यक्रम घेण्याचं नियोजन त्या ठिकाणी सुरू आहे.
मागे मागे.
लवकरच त्या संदर्भात ते योग्य ती मार्गदर्शन दिशा आपल्या पुढे देतीलच.
बरं, चाळीसगावला पण बरेच राष्ट्रसंत येऊन गेलेले आहेत. पूर्ण म्हणजे श्रीरामांचा महोत्सवच बनवला जातो आहे. या संपूर्ण महोत्सवासंदर्भात तुम्हाला जिल्ह्याभरातल्या महोत्सवाबद्दल काय सांगता?
नाही, चाळीसगावला झालेली शिवपुराण ज्या पंडित प्रदीपजी मिश्रांच्या कथेपासून तर आपल्या वडनगरी फुगनगरीच्या कथेपर्यंत, एकंदरीत बहिणाबाई महोत्सवाच्या माध्यमातून या सांस्कृतिक महोत्सवापासून तर जळगावच्या रस्त्याला आदरणीय गिरीश भाऊ आणि आमचे आदरणीय राजू मामा हे देखील नवीन जळगावचं रूप बघायला मिळते. प्रत्येक कोपऱ्यात, कानाकोपऱ्यात, गल्लीत, कॉलनीत जे जळगावात रोड पण बदलत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं बदलतं रूप 2024मध्ये मोदीजी काल जसं मन की बातमध्ये म्हटलं, एक नवी उमंग तरंग घेऊन राम मंदिराच्या सोबत रामराज्य त्या ठिकाणी प्रस्थापित होते, याचा आनंद आहे.
दादा, लोकसभेची चाहूल आहे असं म्हटलं जाईल.
लोकसभेची चाहूल तर आम्ही ऑलवेज 24 hour 365 day तयार असतो.
बरं.
येस, धन्यवाद.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.